बांधवांनो, हा व्हिडिओ आहे कोळगाव इथला. उद्या मराठा आरक्षणासंदर्भात मराठा आरक्षण मिळवण्यासाठी अंतरवली सराटीहून मराठी मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे. मराठ्यांचा हा प्रचंड विराट मोर्चा आता मुंबईत जाणार आहे. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या ही मागणी घेऊन manoj jarange patil आणि सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेनं निघतो आहे. आणि ह्याच मुंबईला जात असताना गावागावात प्रत्येक ठिकाणी मराठा समाजासाठी मराठा समाजाच्या जेवणाची व्यवस्था आणि इतरही प्रत्येक गोष्टीसाठी सगळे मराठा बांधव पुढे येत आहेत, सढळ हातानं मदत करत आहेत. हा व्हिडिओ आहे कोळगाव इथला. अंतरवली सराटीतून निघाल्याच्या नंतर दुपारच्या जेवणाची सोय कोळगाव येथे असणार आहे आणि या सोयीसाठी तिथले सुद्धा मराठा बांधव अगदी जीव तोडून कामाला लागलेत. आत्तापासूनच सगळी सुरुवात चालू आहे. मराठा समाजातल्या कोणत्याच माणसाला उपाशी राहावं लागणार नाही याची काळजी तिथला मराठा समाज घेत आहे. जागोजागी अशा पद्धतीनं मराठा समाजाची, मराठा आंदोलनामध्ये असणाऱ्या सहभागी प्रत्येक मावळ्याची काळजी घेण्याचं काम चालू आहे. त्या परिसरामध्ये वीस पेक्षा जास्तीचे भोजनाचे स्टॉल सुद्धा तयार आहेत, जे मराठा बांधवांच्या सेवेत असणार आहेत. चलो मुंबई अशा पद्धतीचा नारा घेऊन मराठा समाज मुंबईच्या दिशेनं निघतो आहे. खरं तर अन्नदानाचा हा प्रचंड मोठा यज्ञ सोहळाच होतोय आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, सरकार मराठा समाजाच्या बाजूने निकाल देणार का? पण तरी सुद्धा मराठा समाजातल्या प्रत्येक माणसानं तन आणि मन धनानं लावून ही शेवटची लढाई आहे, ही लढाई लढायची आहे, त्याच्यासाठी प्रत्येक जण जणू कामाला लागला आहे. अंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेनं कूच करणाऱ्या मराठा समाजासाठी कोळगाव आजूबाजूला येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये मुक्कामाच्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक मराठा बांधव झटत आहे. मराठा समाजातल्या प्रत्येक मावळ्याची सोय झाली पाहिजे. एक मराठा लाख मराठा ही जयघोषणा देत खऱ्या अर्थानं हे कार्य चालू आहे. आजपर्यंत मराठा समाजाचे कितीतरी मोर्चे निघले, मराठा समाजाचे कितीतरी आंदोलनं पेटले, परंतु त्या प्रत्येक आंदोलनाला कुठंतरी गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला. manoj jarange patil यांनी पेटवलेलं हे मराठा समाजाचं प्रचंड मोठं आंदोलन आणि या आंदोलनाला आता यश मिळणार आहे का? मराठा बांधव मुंबईत जाऊन बसणार आहेत आणि बसल्याच्या नंतर नेमकं काय असणार आहे मुंबईचं चित्र, भगवी मुंबई होणार आहे का आणि इथल्या सरकारला खरंच जाग येणार आहे का, असे बरेच प्रश्न आहेत. पण त्यापूर्वी गावाखेड्यामध्ये वसलेला मराठा समाज अगदी तन मन धनानं मराठा समाजाच्या सेवेसाठी सज्ज आहे.